नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
आज रात्री 10 वाजेपर्यंतच प्रचार चालणार. निवडणूक आयोगाचे जे नियम असतात त्याप्रमाणे मूळ तर संध्याकाळी 5:30लाच प्रचार बंद व्हायला पाहिजे, पण मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांचं जे अपघाती निधन झालं, त्यावेळी निवडणूक पण 2 दिवसांनी लांबली, 5च्या ऐवजी 7 झाली आणि हा जो शेवटचा प्रचार आहे तो 5च्या ऐवजी रात्री 10पर्यंत चालणार आहे. 10 आहे की 10:30 गोपीचंदजी? आणि त्यामुळे काल रात्री मी काल सांगलीतच होतो, भारतीय जनता पार्टीचा महापौरचा उमेदवार घोषित करायला आलो, तो बिनविरोधच झाला, तर 10 तारखेला निवडणूकच होणार नाही. ते करून मी पुण्याला अजितदादांच्या श्रद्धांजलीला गेलो. पुन्हा रात्री 12ची ट्रेन नेमकी 2 तास लेट आली, त्यामुळे सकाळी मिरजेला उठून आवरून ही माझी जत तालुक्याची तिसरी सभा. अजून एक सभा करून संखची मला हातकणंगले तालुक्यात जायचं आहे, फार नाही 3 तासावर आहे, आणि तिथे पुन्हा 4 सभा करता करता रात्री 10 वाजते. आणि म्हणून मग सत्कार वगैरे काही न स्वीकारता मी डायरेक्ट माईक हातात घेतला. व्यासपीठावरचे सगळ्या मान्यवरांचा उल्लेख न करता प्रामुख्याने ही जी आपली जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये भाग्यश्री वहिनी संजय कुमार तेली उभे आहेत कमळ चिन्हावर आणि माडग्याळ पंचायत समिती गणामध्ये मंगलाबाई बाबू बंडगर उभे आहेत. आणि हा जो एका जिल्हा परिषदेला 2 पंचायत समिती असतात त्यातला जाडर बोबलाद पंचायत समितीच्या गणाच्या सौ रेणुका वहिनी आराणी उभ्या आहेत. त्याच्या प्रचार सभेला व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्रामध्ये दर काही वर्षांनी काही नवी नावं राजकारणामध्ये समोर येत असतात. ती नावं ही संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्या तालुक्याचे आमदार असतात, संपूर्ण महाराष्ट्राला गवसणी घालत असतात. असं एक काळ देवेंद्रजी होते की ते नागपूरचे आमदार, नागपूर महानगरपालिकेचे पहिले महापौर, नगरसेवक, पण त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला गवसणी घातली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तशी दर 2-3 वर्षाने प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीमध्ये की ज्यांना नवीन नवीन नेतृत्व उभं करायचं असतं, बाकीच्यांना उभं करायचं नसतं, घरातच ठेवायचं असतं.
तर ती भारतीय जनता पार्टी नवीन नवीन नावं प्रोजेक्ट करते, पुढे आणते, लोकांसमोर आणते. त्यातलं गोपीचंद पडळकर हे नाव जे हळूहळू महाराष्ट्राचं नेतृत्व करायला लागलं आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक गावं अशी आहेत, अनेक जिल्हे असे आहेत, अनेक विधानसभा अशी आहेत की जिथे गोपीचंदची एक सभा मिळाली की तिथलं निवडणुकीचं चित्र बदलतं. या जिल्हा परिषदेलाही खूप लोक आग्रह जातात. आता गाडीतच तो कोणाला तरी हात जोडून सांगत होता की अरे कसं शक्य आहे, माझ्याकडे 9-9 जिल्हा परिषद आहेत वगैरे वगैरे. तर असा परंपरागत प्रस्थापित राज्यकर्त्यांच्या मनामध्ये ज्यांनी धडकी भरवलेली आहे की हा बाबा काय चाललंय याचं, जतची नगरपालिका काय जिंकली, विधानसभेला बाहेरून आला, बाहेरून आला म्हटलं तर 1,15,000 मतं काय मिळाली ना, 1,40,000, 1,15,000 मतं काय मिळाली. तसे प्रस्थापित सगळे घाबरलेले आहेत. त्यांना असं लक्षात आलं की हा पैलवान खूप कसलेला पैलवान आहे, हा भल्या भल्यांना पाठीवर पाडतो. सगळे कुस्त्या खेळणारे ते असतील की पाठीवर पाठ टेकल्याशिवाय तो हरला म्हणत नाही ना, तो बरोबर पाठ टेकवतो विरोधकाची. आणि त्यामुळे मग ह्या पैलवानाला निवडणुकीत पराभूत केलं तरच आपलं काही खरं आहे असं म्हणून सगळेजण एकत्र आलेले आहेत. सगळ्यांनी गोपीचंदला घेरला आहे, कारण पुढे 3.5 वर्ष निवडणूकच नाही, मग डायरेक्ट लोकसभा. यात जर विरोधक हरले तर त्यांनी डायरेक्ट घरलाच जायचं ना, मध्ये थांबायचंच नाही. आणि त्यामुळे सगळे ताकदीने उतरले आहेत ज्याच्या विरोधात असे महाराष्ट्राचं भावी म्हणणंही चुकीचं आता झालं सुरू नेतृत्व आपल्या तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर. जत नगरपालिकेत जे अतिशय चांगल्या मार्जिनने नगराध्यक्ष झाले असे डॉक्टर रवींद्र अरळी, व्यासपीठावर उपस्थित संजय कुमार तेली सहित खूप मान्यवर. आणि आज जत्रा आहे चिंचणीची मायक्का देवीची, तरीही एवढी सभा आटपून मग जाऊ असं म्हणून आलेले काही बहुधा सगळे लवकर जाऊन आलेले दिसतात. तर अशी आज प्रचंड मोठी यात्रा ज्यात घराघरात माणसं शिल्लक उरत नाही असतानाही दुपारची सभा नॉर्मली सोयीची नसते, ऊन असतं, सकाळची कामं असतात. अशी दुपारची सभा असून यात्रा असून मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सुरुवातीला गोपीचंदजींनी पण आपले आभार मानलेले आहेत, मी पण आभार मानतो की आपण या सभेला उपस्थित राहिला. आता आपल्याला ही जिल्हा परिषद आणि 2 पंचायत समित्या विजयी होण्यासाठी पुढचे 3 दिवस लावायचे आहेत. मला कळलं असं की संजय कुमार तेलींवर हा आरोप चालला आहे की ते बाहेरून आले. ते बाहेरून आले म्हणजे काही अमेरिकेतून नाही आले, ते आपल्या जिल्ह्यामधल्या पुढच्या तालुक्यातले आहेत. अमेरिकेतून नव्हतात ना, मला गोपीचंदवर आरोप होता. गोपीचंदवर आरोप करणाऱ्या आमच्या रवी तमनगौडांनी गोपीचंदला तिकीट देतो म्हणून रागावून बंडखोरी केली. मला जरा भीती वाटली, कारण मी एकेका जागेचा विचार करतो. म्हणून अरे रवी नको असं करू. मी आणि आता जे केंद्रीय मंत्री आहेत ना आमचे पुणे खासदार मुरलीधर मोहोळ, दोघांनी स्पीकर फोनवर रवीला घेतले. रवी असं काय करतो, भविष्य आहे काय ते करू. हा बिलकुल नाही, मी विजयी झालोच आहे. म्हणून 18,000 मतं मिळाली आणि गोपीचंदला 1,15,000. असंच माझ्या बाबतीत झालं. मी दोनदा विधान परिषदेवर पदवीधरांमुळे निवडून गेलो, ज्याला नावच आहे पुणे पदवीधर. राहतो कोल्हापूरला एका छोट्या गावामध्ये, 2200 लोकसंख्या माझ्या गावची. वडिलांची 2.5 एकर कोरडवाहू जमीन, त्यात भागणार नाही. मी वयाच्या 10व्या वर्षी मुंबईला पळून गेले, 50 वर्ष बिलमध्ये नोकरी केली. एका बाजूने शेतकऱ्याचं पोरगं आणि दुसऱ्या बाजूने गिरणी कामगाराचं पोरगं. त्यामुळे कोल्हापूरमधला मी राहणार, मग तिथून निवडून यायचो, पण मतदारसंघाचं नाव पुणे पदवीधर, 5 जिल्ह्याचे पदवीधर मला मतदान करायचं. पण तरीही ज्यावेळेला माझ्या राष्ट्रीय अध्यक्षांनी मला आदेश दिला, मंत्री होतो 14 ते 19 प्रमाणे ढीगभर खाती होती, मी राज्याचा अध्यक्ष होतो, पण त्यांनी मला आदेश दिला की तू पुण्यातून लढ. तिथे असंच झालं माझ्या कोथरूडमध्ये, बाहेरून आले, बाहेरून आले, बाहेरून आले, बाहेरून आले, बाहेरून आले. शांतपणे लढलो, 26,000 मतांनी विजय झालो. आणि पुढचा एका निर्णय केला की 24ला कोण बाहेरचा आणि कोण आतला बघूया. मला आता 24ला 1,59,000 मतं मिळाली. माझं मार्जिनच 1,12,000 असं आहे. महाराष्ट्रातली 4 नंबरची मतही आहेत आणि महाराष्ट्रातलं हे 2 नंबरचं मार्जिन आहे. 1,12,000चं मार्जिन निवडून आलो. यावेळेला प्रचारामध्ये आमच्याकडे मेट्रो सुरू झाली ना, तर मेट्रोत एक लोकमतचा वार्ताहर त्याचं ते बूम घेऊन चालला आणि तो लोकांना इंटरव्ह्यू घ्यायला.
वंदे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या निमित्तानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते, जत तालुक्याचं ज्यांनी पालकत्व घेतलंय, आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास ज्यांच्या नेतृत्वात सुरू आहे, असे माननीय चंद्रकांत दादा आपल्या माडग्याळ गावामध्ये आलेले आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं दादांचं आपण जोरदार स्वागत करावं अशी तुम्हा सर्वांना विनंती करतो. व्यासपीठावरती उपस्थित डॉक्टर रवींद्र अळणी साहेब, युवा नेते माननीय संजय तेली यांना, भाजपाचे अध्यक्ष माननीय सोमलिंग बोरामणी, माननीय विठ्ठल बापू निकम, माजी पंचायत समिती सदस्य सोमण्णा हाके, माननीय चंद्रशेखर गोपी साहेब, माननीय उपनगराध्यक्ष विक्रम ताड, नगरसेवक राजूदादा यादव, उमेदवार भाग्यश्री संजय तेली, दुसऱ्या उमेदवार आपल्या बंडगर काकू आणि जाडर बबलाद पंचायत समितीच्या उमेदवार आराणीताई. इतक्या सकाळी मायाका देवीची यात्रा असताना आता सगळी गावाच्या गावं आपली चिंचणीत आहेत, तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीवरचं प्रेम, चंद्रकांत दादांच्या वरतीचं प्रेम यासाठी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल भाजपाच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देतो. दादा, हा जाडर बबलाद जिल्हा परिषद गट आहे. 3-4 मोठी गावं या गटात आहेत. जाडर बबलाद हे माडग्याळ, उटगी आणि सोन्याळ ही मोठी गावं आहेत. आजूबाजूला ज्या छोट्या छोट्या वाड्या आहेत, भाजपाला मानणाऱ्या वाड्या आहेत. कुलाळवाडी म्हणून बाजूला गाव आहे, 1100 मतापैकी फक्त 11च मतं विरोधात पडली आणि बाकीची सगळी मतं भाजपला पडलेली आहेत. आणि या एकामुळे इथले माजी आमदार हायकोर्टात माझ्या विरोधात गेले की इथं ईव्हीएम मध्ये घोटाळा झालाय. आता ती सगळी मंडळी इथं उपस्थित आहेत. अशी परिस्थिती गाव खेड्यामध्ये आहे. भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आल्यामुळं जत तालुक्यामध्ये भरपूर बदल झालाय. नाहीतर गावाच्या गावं ऊस तोडीला, गावाच्या गावं मुंबईला माथाडीला, गावाच्या गावं फळ विक्री करायला, गावाच्या गावं दुसऱ्याच्या रानामध्ये वर्ष वर्षानं चाकरी राहायला, अशी परिस्थिती होती. आता परिस्थिती दादा बदलली आहे. ज्या गावामध्ये पाणी आलंय त्या गावामध्ये आता स्थिरता आली आहे. त्या गावातला शेतकरी आता स्वतःची जमीन कसतोय, मोठ्या प्रमाणामध्ये बागायतदार झालाय. कारण याच्या अगोदर शेती लोकांना खूप आहे. इथं 2,82,000 हेक्टर क्षेत्रफळ आहे जत तालुक्याचं. पलूस तालुक्याचं क्षेत्रफळ आहे 38,000, 28,000, अशी परिस्थिती. 10-10 पट मोठं क्षेत्रफळ हे जत तालुक्याचं आहे. आणि आता भाजप सरकार सत्तेमध्ये आल्यामुळं, तुम्ही पालकमंत्री असल्यामुळं गावागावामध्ये जिल्हा नियोजनमधून मोठ्या प्रमाणात निधी तुम्ही दिलाय. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. माननीय देवाभाऊनी 25-15 असेल, 90-30-54 असेल, 90-10 असेल, नगर विकासासाठी नगर विकासाचा निधी जत शहरासाठी असेल, अल्पसंख्याक विभाग, तांडा वस्ती योजना असेल किंवा पर्यटन विभागामधून मोठा निधी दिलाय. तीर्थक्षेत्र ब मध्ये 9 मंदिरांचा समावेश केलाय. या जिल्हा परिषद गटातलं सोन्याचं विठ्ठल मंदिर याचा तीर्थक्षेत्र ब मध्ये समावेश केलाय. 5 कोटी रुपयाचा निधी सरकार देत आहे. कुलाळवाडीला आमच्या म्हातारबा देवाचं मंदिर आहे, खंडोबाचं मंदिर आहे. आम्ही आता फॉरेस्ट मधून तिथे एक 5 कोटीचा प्रस्ताव सादर केलेला आहे आणि तोही आम्हाला मिळेल, कुठली अडचण येणार नाही.
ग्रामीण भागातल्या रस्त्यांची खूप अडचण आहे. मुख्यमंत्री सडक योजना टप्पा क्रमांक 1, टप्पा क्रमांक 2, मी जेव्हा इथं काम करायला लागलो तर टप्पा क्रमांक 2 मध्ये मला निधी मिळाला आहे. टप्पा क्रमांक 3 मध्ये मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून निधी मिळणं आवश्यक आहे, कारण गारळेवाडी सारख्या छोट्या छोट्या गावांना मी शब्द दिलाय विधानसभेला 2-2.5 किलोमीटरचा रस्ता करतो, असे अनेक गाव आहेत. तर ते शब्द आम्हाला वर्षभरात पूर्ण करता आले नाहीत. आता बजेट आहे 23 तारखेनंतर, तर आपण जास्तीचं लक्ष घालून जत तालुक्याला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या टप्पा क्रमांक 3 मधून जास्त निधी आला पाहिजे, PWDच्या खात्यातून मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे, कारण 10-10 किलोमीटर गाव नाही, 15-15 किलोमीटर गाव नाही, गावांची संख्या 124-26 ग्रामपंचायती आहे, परंतु जरा दूर दूर गाव आहेत आणि रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. आणि म्हणून या बजेटमध्ये मोठ्या प्रमाणातला निधी आम्हाला मिळावा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय आणि आपल्याकडे पण करतोय. दादा संजय तेली हे उमदी गटातून आहेत, परंतु इथं उमेदवार सगळ्यांचं ठरलं की संजय अण्णांच्या सौभाग्यवतीला इथं उमेदवारी द्यायची, आणि म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही पार्टीनं त्यांना जबरदस्ती केली की तुम्ही इथं उभा राहिलं पाहिजे. आता मी आटपाडीतून इकडे आलो तेव्हा मुद्दा केला की हा बाहेरचा आहे. आता संजय अण्णा उमदीत आले की हे मुद्दा करतात की बाहेरचा आहे, बाहेरचा आतला काही विषय नाही. मी तर 100 किलोमीटरवरून आलो, तुम्ही मला स्वीकारलं. संजय अण्णा तर तुमचा सक्का शेजारी आहे, 100 मीटरवरती उमदी जिल्हा परिषद गट आहे, आणि त्यामुळं आपली ही टीम कामाची टीम आहे. लोकांना कुठं दादागिरी, दहशत, ब्लॅकमेल करणं आपल्या पार्टीत माणूसच नाही. कुणातरी संस्था ढापणं, कुणातरी कुरघोडी काढणं असल्या विषयामध्ये लोकांना इंटरेस्ट नाही आहे. आपला जो शत्रू आहे दुष्काळ, तो कायमचा हटवणं ही आपली प्राथमिकता आहे. आपला इथं कुणी दुश्मन नाही. विरोधी पार्टीतले लोक किती जरी आपल्यावरती बोलले तर दादा आपल्या पार्टीकडून कुणी त्यांना रिप्लाय पण देत नाही. मी सर्वांना विनंती केली कुणी बोलूच नका, त्यांचा अजेंडा वेगळा आहे, आपला अजेंडा वेगळा आहे. आपण नरेंद्र मोदी साहेबांचे कार्यकर्ते आहोत, देवाभाऊंचे कार्यकर्ते आहोत, चंद्रकांत दादांचे कार्यकर्ते आहोत. आपल्या पार्टीची प्राथमिकता ही आहे की गावगाड्यातल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे, यासाठी आपले लोक सरकार चालवत आहेत. आपली लोक घर बांधण्यासाठी सरकार चालवत नाहीत. आपली लोक सुतगिरणा काढा, बँका काढा, कारखाने काढा, एकाचे 10 करा, 10चे 20 करा, मेडिकल कॉलेज काढा. नाही, आपले सगळे नेते मंडळी सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करतायत. अरे दादा तर उच्च शिक्षण खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याच हातात आहे कॉलेज काढायचं, पण त्यांनी पिठाची चक्की पण नाही काढली. हे सामान्य लोकांच्यासाठी काम करणारे आपले नेते मंडळी आहेत. दादा सारखा एका सामान्य कुटुंबातला मुलगा महाराष्ट्राचा 2 वेळा भाजपाचा प्रदेशाध्यक्ष, आणि ही पार्टी जगात नंबर 1 ची पार्टी आहे मित्रांनो. अशा पार्टीचं प्रदेशाध्यक्ष आपले दादा 2 वेळा झाले सरकार असताना, असं नेतृत्व आपल्याकडे आहे. 3 वेळा मंत्री, आपल्या भागातलं गाव ना गाव त्यांनी पिंजून काढलाय. आपल्या परिसरातलं सर्व त्यांना नॉलेज आहे, इथल्या प्रश्नांची त्यांना जाण आहे. देवाभाऊंना अख्ख्या महाराष्ट्राचा अभ्यास आहे. मराठवाड्यात काय पाहिजे, विदर्भात काय पाहिजे, खानदेशात काय पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रात काय पाहिजे, कोकणातल्या अडचणी काय आहेत आणि शहरी भागातल्या मुंबईच्या मेट्रो सिटीच्या अडचणी काय आहेत, असं नेतृत्व आपल्याला मिळत नाही. चौ बाजून अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारं नेतृत्व देवाभाऊच्या रूपाने मिळालंय. चंद्रकांत दादांच्या रूपाने जिल्ह्याला पालकमंत्री मिळालाय आणि जिल्ह्यातले पालकमंत्री आपल्यावर अन्याय करत होते. आज दादा MH 50 कार्यालय दिला, हे का नाही जमलं? आता नव्यानं आम्हाला उमदीला तुम्ही एसटी डेपो देताय. माननीय परिवहन मंत्री महोदयांच्याकडे गेलो, ते म्हणले तुम्हाला 5 एसट्या देतो. अहो मी म्हणलं तुम्ही डेपो देऊ नका, जत तालुक्यामध्ये एकच डेपो आहे. माझ्या खानापूर मतदारसंघामध्ये आटपाडीला डेपो आहे, विट्याला डेपो आहे, तासगावची 22 गाव आहेत त्यांना तासगावला डेपो आहे. म्हणजे विट्याला 5 मिळाल्या, आटपाडीला 5 मिळाल्या. तुम्ही डेपोवरती आम्हाला 5 कसं काय देणार? तुम्ही आम्हाला किमान 20 गाड्या तर दिल्या पाहिजे. ते म्हणले नाही देत आहेत. मग मी दादांना भेटलो, म्हटलं दादा आम्हाला आता नवीन डेपोच तुम्ही द्या. परिवहन मंत्री असं बोलतायत. माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि दादाने आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यामुळं आता उमदीला आपला नवीन एसटी डेपो मंजूर होतोय. आता त्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. दादा तुम्ही आदेश दिल्यामुळे आता ती सगळी कारवाई पूर्ण झाली. आता जमीन हस्तांतरणासाठी प्रस्ताव आमचा कलेक्टर साहेबांच्याकडे जातोय आणि 11 तारखेला योगायोगानं तुमची जिल्हा नियोजनची बैठकच आहे. त्या बैठकीमध्ये तुम्ही कलेक्टर साहेबांना जर सूचना दिली की उमदीची जागा तुम्ही एसटी महामंडळाचा वर्ग करा, म्हणजे पुढच्या महिन्यात आपलं तुमच्या आदेशानं एसटी डेपो पण आमचा नव्यानं तयार होतोय. असे अनेक कामं करतोय. इथं माडग्याला बाजार भरतो मेंढ्यांचा, शेळ्यांचा मोठा बाजार भरतो आणि माडग्याळ मेंढी म्हणून एक नवीन ब्रीड हे या भागात तयार झालंय आणि ते माडग्याळ मेंढीवरती कर्नाटकवाले दावा टाकतायत ही मेंढी आमची आहे आणि म्हणून त्याचं जीआय मानांकन माडग्याळ मेंढीचं हे माडग्याला मिळालं पाहिजे, यासाठी आपण दादा प्रयत्न करावा नंबर 1. आणि माडग्याळ मेंढीचं संशोधन केंद्र हे आपल्या इथं झालं पाहिजे माडग्याळमध्ये, अशी आमच्या सर्व लोकांची मागणी आहे. दुसरा विषय असा आला पुढं की तालुका माडग्याळ तालुका व्हावा असं माडग्याळवाल्यांची मागणी आहे. संघवाले म्हणतात की आमच्या इथं व्हावा. तर तुम्ही माननीय महसूल मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये मी माडग्याच्या लोकांना पण बोलवतो, संघच्या लोकांना बोलवतो, उमदीच्या लोकांना बोलवतो. एक चांगला मध्य मार्ग काढून सर्वांना विश्वासात ठेवून आपल्याला पुढं कसं जाता येईल अशा पद्धतीची भूमिका आपण घ्यावी अशी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. संजय राव, तुम्ही चांगल्या पद्धतीने लढताय. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, जर या गावागावाचा तुम्हाला विकास करायचा असेल तर भाजपाशिवाय दुसरा पर्याय तुमच्या समोर आता नाही आहे. तुम्हाला जर गावं बदलवायची असतील, शेतकऱ्यांना कायमचं पाणी, शेतकऱ्यांना वीज पुरवठा, शेतकऱ्यांच्या घराला जाणारे पक्के रस्ते, गावात ज्यांना घर नाही त्याला घर, गावात चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळण्यासाठी चांगल्या शाळांच्या इमारती, अंगणवाडीच्या चांगल्या इमारती, नुसतं इमारती नाही, चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याची व्यवस्था, गावामध्ये आरोग्याची चांगली व्यवस्था आणि गावागावातल्या ग्रामदैवतांचं डेव्हलपमेंट हे जर तुम्हाला करायचं असेल तर भाग्यश्री संजय यांना तेली यांना तुम्ही प्रचंड मताने विजय करून द्या, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आमचे एकनाथ बनगर यांच्या मातोश्री उभ्या आहेत आणि तिकडे आराणीताई उभ्या आहेत. हे तिन्ही उमेदवार कसल्याही परिस्थितीत निवडून आले पाहिजेत. पुढची जबाबदारी तुम्ही आमच्यावरती सोपवा. मी दादांच्याकडे विनंती करून दादांच्या नेतृत्वामध्ये इथं सगळा विकास करून देतो, हा तुम्हाला माझा शब्द आहे. मी दादांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.